काँग्रेस हरियाणामध्ये हरून देखील जिंकली. आज हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे निकाल लागले, त्यामध्ये काँग्रेसला हरियाणामध्ये 90 सीटापैकी 36 सीट मिळाले, तर भाजपला 49 सीट मिळाले. परंतु या ठिकाणी काँग्रेस हारली तरी देखील त्यांचा विजय झाला. ते कसं काय, चला ते पाहू. सर्वात अगोदर भाजपचे खूप खूप अभिनंदन. हरियाणामध्ये भाजप बहुमताने जिंकले, त्यामुळे भाजप पार्टीचे खूप अभिनंदन. पण आता या ठिकाणी काँग्रेस हारलं आणि ते जिंकलं कसं काय? कारण की 2014 आणि 2019मध्ये विधानसभेच्या ज्या निवडणूक झाल्या होत्या त्यामध्ये भाजपला पूर्ण प्रकारे बहुमत मिळालं होतं आणि त्या ठिकाणी काँग्रेसला अवघ्या काही सीटावरच समाधान मानावं लागलं होतं. परंतु 2014 आणि 2019च्या तुलनेमध्ये यावेळेस काँग्रेसने हरियाणामध्ये चांगलीच प्रगती केली आहे. ज्याप्रमाणे राहुल गांधींनी लोकसभेच्या निवडणुकाला पदयात्रा केली होती, अनेक ठिकाणी मीटिंग घेतल्या होत्या, अनेक ठिकाणी प्रचार केला होता, ही पकड त्यांची विधानसभेनंतर थोडी कमी पडली. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर राहुल गांधींनी निवडणुकावरती जी पकड पकडली होती ती हरियाणाची विधानसभेची निवडणूक येईपर्यंत तिथे कमी झाली होती. जर राहुल गांधींनी जसं लोकसभेला प्रचार केला, लोकसभेला जशा मीटिंग घेतल्या, जसे प्रचार केले, त्याचप्रमाणे जर हरियाणामध्ये प्रचार केला असता तर आज काँग्रेस हरियाणामध्ये 100% बहुमताने जिंकली असती. परंतु राहुल गांधींनी तिथे प्रचारही केला नाही, जास्त मीटिंगही घेतल्या नाही, तरी देखील काँग्रेसला त्या ठिकाणी काँग्रेसला 36 सीट मिळाले. त्यामुळे या ठिकाणी काँग्रेस हारली असली तरी देखील ती जिंकल्यासारखीच आहे.
तुम्हाला करून.